फिटनेसच्या क्षेत्रातील स्पर्धा कॅलियोग स्ट्रीट वर्कआउट आणि चॅम्पियनशिपच्या रूपाने सांगलीकरांना अनुभवायला मिळाली. देशभरातील 115 स्पर्धकांनी आपल्या शक्ती, युक्ती आणि धैर्य दाखवत विविध काठिण्य पातळ्या पार करत स्पर्धा गाजवली. येथील धामणी रस्त्यावरील कॅलियोग आउटडोअर फिटनेस क्लबतर्फे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मुंबई, पुण्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात झालेली ही सर्वात मोठी स्पर्धा ठरली. तंदुरुस्तीच्या विविध काठिण्य पातळ्या पार करत युवक आणि युवतींनी स्पर्धेत लक्ष वेधून घेतले. Freestyle, static, street lifting, functional endurance आदी प्रकारात ही स्पर्धा घेण्यात आली. सिद्धार्थ त्यागी, क्रिस्टन वरेळा, अनिरुद्ध कोटेश्वर, रोहन सिंग यांनी पंच म्हणून काम केले. संयोजक क्लबचे विश्वजा शिंदे, केतन संगपाळ यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते. Biggest strength feast of Sangli म्हणून या स्पर्धेकडे पाहिले गेले. या स्पर्धेत 25हून अधिक मुलींनी सहभाग घेतला. जे कॅलिस्थेनिक वर्कआउट करतात अशा लोकांसाठी ही स्पर्धा होती. यामध्ये यंत्राचा वापर न करता व्यायाम केला जातो. शरीराच्या विविध स्नायूंना बळकटी दिली जाते. सूक्ष्म स्नायूंच्या क्षमता वाढवण्याचा प्रयत्न केला जातो.